फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना एकदम कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं पाव किलो शेंगा आणल्यात आणि ना शेंगावरची साल काढून घेणार आहे. त्यासाठी इकडं तवलीमध्ये पाणी ठेवलेलं होतं उकळण्यासाठी आणि दुसऱ्या साईडला बघा शेंगावरली थोडी थोडी साल काढून मी अशी लांबके लांबके कट करून घेतलेले. साल काही जास्ती काढली नाही कारण शेंगा कवळ्या होत्या त्याच्यामुळं. तर त्यानंतर तवलीमध्ये ना पाणी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. इकडं बघा खोबरं खिसून घेतले, एक पाच सहा पाकळ्या लसूण घेतला आणि कोथिंबीर घेतली आहे. तर इकडं ना मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई चांगली गरम होऊ दिली. त्यानंतर त्याच्यामध्ये ना एक ते दीड चमचा ना तेल घालून घ्यायचं आहे. तेल ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर तेल गरम झालं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलू दिले. त्यानंतर एक चमच्यावर मोहरी घातली आणि मोहरी चांगली तडतडू दिली. त्यानंतर ठेचून ना लसूण घातलेला आहे. तुम्ही याला ना लसणाची पेस्टही घालू शकता, पण मी ना लसूण ठेचून घातलं कारण टेस्ट वेगळीच येते ठेचलेल्या लसणाची, त्याच्यामुळं. त्यानंतर मी ना इथं कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे एक चमच्याभर आणि एक अर्धा चमचा काळं तिखट घातलेला आहे आणि थोडीशी हळदी घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर तिखट टाकून झाल्यानंतर बघा सोबतच एक दोन ते तीन चमचे होईल इतकं ना शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते, त्याचं कूट केलेलं ते घातलेलं आहे. तर आता हे शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यानंतर चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेतले, कारण ना शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं खाली चिटकतो मसाला, त्याच्यामुळं. त्यानंतर तेल सुटेपर्यंत चांगलं ना हे मसाला आणि शेंगदाण्याचं कूट चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतर बघा तेल सुटलेलं आहे मस्त असं ब मसाल्याला. त्यानंतर इकडं आपल्या शेंगाही छान अशा ना शिजलेल्या आहेत. तर याला ना मी पळीनं थोड्या थोड्या घालून घेते. तर आता शेंगा घालून झालेल्या आहेत. मसाल्यामध्ये चांगल्या अशा ना परतवून घ्यायच्या शेंगा आणि आता मस्त असं परतवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं ना पाणी घालून घेतलेलं आहे, जास्तही पाणी घालणार नाही आहे, थोडंसंच घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, मीठ बघून टाकायचं कारण शिजवताना टाकलेलं आहे. आणि एक पाच मिनिट छान अशा शेंगांना शिजवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ना शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि एकदम मस्त अशी शेवग्या शेंगाची भाजी तयार आहे. तुम्ही याला चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. पण ह्या शेंगा जास्ती करून भाकरीसोबत छान लागतात, त्याच्यामुळं भाकरीसोबत बनवून खावा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटूया आणखीन एका अशाच व्हिडिओ.